श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे श्रावणातील शेवटचा सोमवार. अतिशय म्हणजे बघा, सणांचा राजा असलेला श्रावण महिना हा आता संपत आलेला आहे. आता एक पाच सहा दिवसच बाकी आहेत. आपण खूप म्हणजे सेवा देखील केलेले आहेत, उपाय देखील केलेले आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला आज अजून एक उपाय करायचा आहे या सोमवारी. मग तो कोणत्या वेळेत करायचा, कशा पद्धतीने करायचा याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आहे श्रावणी सोमवार. आपल्याला बघा, आपण जर समजा आपल्याला एवढा महिनाभर एवढे सगळे सोमवार होऊन गेले, जर आपल्याला श्रावण शिवलीला अमृत ग्रंथातील अकराव्या अध्यायाचे जर पठण करणं शक्य नसेल झाले तर आज तरी नक्की करा. रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. अजूनही समजा आपल्याकडे वेळ आहे, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जरी आपण भोलेनाथांची अतिशय प्रिय आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक आणि भोलेनाथांचा सगळ्यात आवडती वेळ म्हणजे प्रदोष काळ. या वेळेमध्ये आपण जर ही पूजा केली तर बघा आपल्या जीवनामध्ये खूप म्हणजे सकारात्मक बदल होतील, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल, प्रत्येक हाती घेतलेल्या कामामध्ये देखील आपल्याला यश मिळेल. असा म्हणजे या सेवा आहेत. आणि आपण बघा सेवा जर केल्या आणि बघा तर ना त्याचं नक्कीच आपल्याला पूर्ण फळ मिळतं. त्याच पद्धतीने आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपली जर पूजा वगैरे तुमची राहिली असेल तर पूर्ण पूजा वगैरे करून घ्या. पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण अगदी नित्यनियमाने प्रत्येक व्यक्तीची ही सवयच आहे की आपण दिवा तर लावतोच, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा आहे. बघा आपल्याला काय करायचं आहे, आज जी शिवमूठ आहे भोलेनाथांची, आज श्रावणी सोमवारची शिवमूठ आहे जवस. मग आपल्याला आज दिव्याखाली जवस ठेवायचा आहे. ज्या प्रकारे आपण प्रत्येक दिवशी दिव्याला आसन अक्षदांचं देतो त्याच प्रकारे आज आपल्याला दिव्याला आसन जवसाचं द्यायचं आहे आणि त्यावरती दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला बघा एक कापूर कुस करून टाकायचा आहे आणि अखंड फुलांच्या दोन लवंगा देखील टाकायच्या आहेत. बघा आपल्याला अशा प्रकारे आपल्याला हा जो दिवा आहे तो संध्याकाळी देवघरामध्ये लावायचा आहे. आणि दिवा दिव्यामध्ये इतकं तेल टाका की ते रात्री बारा वाजेपर्यंत दिवा चालू राहील. दिवा लावल्यानंतर आपल्याला तिथंच एक आसन घेऊन बसायचं आहे आणि शिवमहिम्न स्तोत्र आपल्याला तिथे बसून आपल्याला पठण करायचे आहे. बघा, शिवमहिम्न स्तोत्रचे जर तुम्हाला पठण करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही महामृत्युंजय मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. या तीन सेवा आहेत त्या आपल्याला वेळात वेळ काढून करायच्या आहेत. बघा, मग काय होतं, कधी कधी आपण नुसत्या सेवा करतो आणि कधी काय होतं आपण नुसता कुठंतरी ऐकलाय म्हणून एक उपाय करतो. पण बघा, तो नुसता उपाय नाही करायचा, त्याला जर आपण जोड दिली समजा ह्याची सेवांची, तर मग आपल्याला त्याचं जे आहे ना ते पूर्ण फळ मिळतं. बघा, आता तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र शिवमहिम्न स्तोत्र जर आपण तुम्ही पठण केला तर बघा रुद्राभिषेक केल्याचं पुण्यफळ प्राप्त होईल आपल्याला. कारण की शिवमहिम्न स्तोत्र पठण केला, एवढा जरी पठण केला तरी देखील आपल्याला रुद्राभिषेक केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. त्यामुळे हा देखील पठण करण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्हाला जर समजा या सेवा करणं शक्य नाही झालं तर अगदी सहज शक्य होईल प्रत्येक व्यक्तीला तशी ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण तरी वेळात वेळ काढून नक्कीच करा. बघा, घरातील जे काही दोष आहेत, मुलांना ज्या काही समजा चिडचिडपणा करतात, पतीपत्नीमधील होणारे मतभेद, कुठे जर समजा आपल्या घरामध्ये वास्तुदोष, नजरबाधा, नकारात्मकता या सर्व समस्या आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या आर्थिक अडचणी ह्या खात्रीशीर उपाय आहे, शंभर टक्के दूर होतील. अगदी बघा, आपले जुने जे आहेत व्यक्ती ते म्हणतात की ज्याप्रमाणे आपण दररोज दिवा लावतो, जसं जसं ते तेल जळत जातं तसं तसं आपल्या पाठीमागच्या अडचणी म्हणजे कुठेतरी त्या दूर होत जातात. त्याचप्रमाणे बघा, आपण जर हा उपाय केला तर आज आपल्या जीवनातील अडचणी नक्कीच दूर होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.